नमस्कार मित्रांनो, भटकंती सफर महाराष्ट्रामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलो आहोत चिंतामणी गणपती मंदिर, दाभाडी, मालेगाव तालुका, जिल्हा नाशिक. चिंतामणी गणपती मंदिर खूपच सुंदर आणि खूपच भव्य दिव्य मंदिर. तर हे मंदिर सटाणा मालेगाव या रस्त्याला मालेगावपासून 3 ते 4 किमी अंतरावर लागते. मंदिर खूप सुंदर आहे. मंदिरातील मूर्ती खूप सुंदर आहे. सभा मंडप ही खूप मोठा आहे. मंदिराचा अवतीभोवतीचा परिसर ही खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, नक्कीच भेट द्या या मंदिराला. मंदिरात खूप पब्लिक इच्छेने आणि भाव श्रद्धेने येत असतात. तर मित्रांनो, नक्कीच भेट द्या या चिंतामणी गणेश मंदिराला. तोपर्यंत धन्यवाद.